स्थानिक आघाड्यांचा बट्ट्याबोळ, सोईच्या राजकारणाचा सुकाळ. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकलम. मिनी मंत्रालय म्हणून ओळख असणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक लागल्यापासून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारीनंतर आता लढतीचे चित्र देखील स्पष्ट झालं आहे. जिल्ह्याच्या राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या या निवडणुका आहेत. त्यामुळं ज्यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरले होते त्या बंडोबांचे बंड थंड करण्यासाठी नेत्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यानुसार अर्ज माघार घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी नेत्यांचे प्रयत्न सुरू होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अर्ज माघारी घेण्याचा आज अंतिम दिवस असल्याने याकडेही लक्ष लागून होते. जिल्हा परिषदेच्या 68 जागांसाठी एकूण 593 उमेदवारांचे 720 तर 12 पंचायत समितींच्या एकूण 136 जागांसाठी एकूण 1107 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले होते. आज मंगळवारी 27 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत होती. यानंतर आता अंतिम चित्र स्पष्ट झालं आहे. त्यानुसार बहुतांश तालुक्यांमध्ये mahayuti विरोधात महाविकास आघाडी अशीच थेट लढत होणार आहे. स्थानिक राजकीय घराण्यांचा प्रभाव, कार्यकर्त्यांशी संवाद आणि तालुका स्तरातील समीकरणे या निवडणुकीचे परिणाम ठरवतील. नगर परिषदा आणि महापालिका निवडणुकीसाठी काही ठिकाणी स्थानिक आघाड्या दिसून आल्या होत्या. मात्र प्रामुख्यानं ग्रामीण पातळीवर होत असलेल्या जिल्हा परिषदेच्या या निवडणुका mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होणार आहे. दरम्यान karveer तालुक्यातही mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. स्वर्गीय PN Patil यांचे चिरंजीव rahul patil हे राष्ट्रवादीमध्ये गेले असले तरी karveer तालुक्यात काही ठिकाणी congress satej patil आणि PN Patil यांचा काँग्रेसचा जुना गट एकत्र आला आहे. याशिवाय गगनबावडा तालुक्यात mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. तर पन्हाळा आणि शाहूवाडीमध्ये जनस्वराज्य शक्ती पक्ष, राष्ट्रवादी आणि भाजप याशिवाय शिवसेनेने देखील काही जागांच्यावर उमेदवार दिल्याने पन्हाळा तालुक्यात चौरंगी लढत होणार आहे. तर शिरोळ आणि हातकणंगलेमध्ये congress तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि उद्धव ठाकरे shivsena एकत्र आले आहेत. तर या विरोधात महायुतीचे आव्हान असणार आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे महायुतीची धुरा सांभाळत असून या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखालीच जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवल्या जात आहेत. जिल्हा परिषदेसाठी प्रामुख्याने ग्रामीण भागातून मतदान होत असल्याने या ठिकाणी स्थानिक आघाड्यांमध्ये लढत न होता थेट पक्षाच्या चिन्हावर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा या तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी congress गट घड्याळ या एकाच चिन्हावर एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर विरोधात भाजप असून काही ठिकाणी दोन्ही shivsena आणि congress एकत्र येत उमेदवारी दिली आहेत.
त्यामुळे या ठिकाणी या भागात सत्ता राखण्यासाठी थेट आणि अटीतटीच्या लढत होणार आहे. याशिवाय राधानगरी आणि भुदरगडमध्ये mahayuti आणि महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत. या ठिकाणी प्रामुख्याने मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. दरम्यान कागल तालुक्यात मात्र नगर परिषदेला जे राजकीय चित्र होते तेच जिल्हा परिषद निवडणुकांच्यासाठी देखील आहे. या ठिकाणी मंत्री हसन मुश्रीफ, समरजित घाटगे आणि माजी आमदार संजय बाबा घाटगे एकत्र आले, तर माजी खासदार संजय मंडलिक हे eknath shinde शिवसेनेकडून एकाकी लढत देत आहेत. त्यामुळे कागलची निवडणूक राजकीय अस्तित्वाची असून याकडे देखील लक्ष लागून आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या हक्काच्या सकलम चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.